नमस्कार, मी doctor Shivhari Wagh, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, असे महाराष्ट्रातले अनेक विद्यार्थी आहेत ज्यांनी 2024-25च्या सेशनसाठी नीट परीक्षा दिली होती, ज्यांचं स्वप्न होतं की महाराष्ट्रामध्ये कुठल्या तरी कोर्सला एनरोल करून डॉक्टर होण्याचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करावं. मग त्यात MBBS असेल, BDS असेल, BMS असेल, BHMS असेल, BUMS असेल, फिजिओथेरपी असेल, वेगवेगळ्या कोर्सेसला ॲडमिशन घेण्याची काही ना काही इच्छा प्रत्येकाची होती. परंतु यावर्षी महाराष्ट्रात एकूण जी काय ओव्हरऑल जे सेंटरवाईज जो डेटा पब्लिश झाला होता त्यानुसार जर आपण विचार केला तर प्रचंड मोठी स्पर्धा मेडिकलच्या ॲडमिशनला यावर्षी असेल असा एकूण चित्र आहे. मग बरेचसे विद्यार्थी जे आहेत तर MBBS नाही मिळत आहेत तर BMSला एनरोल होतात, BMS पण मिळत नाही तर मग किमान BDS तरी आपल्याला मिळालं पाहिजे. तेही मिळत नसेल तर मग त्याचा काय पर्याय आहे ते थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजू मुलांना नक्की शेअर करा. बघा, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामधला जो ट्रेंड आहे, पहिला प्रयत्न प्राधान्य मुलांचं MBBSला आहे, त्यानंतरचा पुढचं प्राधान्य BMSला आहे. परंतु BMSला जर महाराष्ट्रात ॲडमिशन घ्यायचं जर मार्क कमी असतील, मिळत नसेल तर मग मॅनेजमेंट कोट्याचा एक ऑप्शन असतो. तिथं बजेट साधारण 22, 22.5, 23 लाखापासून 27-28 लाखापर्यंत जातं. ते काही सर्वसामान्य पालकांच्या आवाक्यातला विषय नाही. त्यानंतर मग BDS महाराष्ट्रात घ्यायचं, मेरिटवर मिळत नसेल मग डीम युनिव्हर्सिटीला घ्यायचं, तर तोही विषय किमान 4 लाख पर इयर फीस आणि नंबर नाही लागलं तर पुन्हा वरतून काही पैसे, तर तेही बजेट जवळजवळ 16 ते 20 लाखापर्यंत जातं. मग ह्या दोन्ही गोष्टी सर्वसामान्य पालकांच्या जर बाहेरच्या असतील, परंतु मग किमान BDS तरी आपलं झालं पाहिजे, किंवा मुलीचं असेल मुलाचं असेल तर त्याला कमी बजेटचा काय पर्याय आहे का, तर ते थोडंसं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घ्या. दरवर्षी आपल्या माध्यमातून मध्य प्रदेशला, विशेषतः भोपाळमध्ये, भोपाळ हे राजधानीचं शहर आहे आणि या भोपाळ शहरामध्ये आपल्याकडनं BMS, BDS या दोन्ही कोर्सेससाठी विशेषतः मोठ्या स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांचे आपण ॲडमिशन करतो. तिथेसुद्धा आता मागच्या वर्षी BMSला बऱ्याचदा पैशाची मागणी करण्यात आली, परंतु BDS असा एक कोर्स आहे की जो भोपाळच्या प्रॉपर लोकेशनला असलेल्या BDS कॉलेजला आपल्याला अगदी कमी शुल्कामध्ये, कमी फीसमध्ये आपण ॲडमिशन देऊ शकतो. ऑलरेडी या 2024-25च्या सेशनमध्ये आपल्याकडनं जवळजवळ 4 मुलींचे ॲडमिशन झालेले आहेत, BMSला एक 12-13 ॲडमिशन्स पूर्ण झालेले आहेत. अजून प्रक्रिया सुरू होणे बाकी आहे, परंतु कॉलेजला डॉक्युमेंट देऊन डिपॉझिट थोडंफार जे काही फीसचा पार्ट आहे तो देऊन आपण हे सगळे बुकिंग केलेले आहेत. आपल्यापैकी कुणालाही 162 ऑनवर्ड्स, जो की ओपन कॅटेगरीचा कट ऑफ आहे, ज्याला 162 प्लस मार्क्स आहेत आणि PCB ग्रुपला 150 ऑनवर्ड्स मार्क्स आहेत, अशा जे पण विद्यार्थी असतील अशांनी आमच्याशी नक्की संपर्क करा. BDSसाठी अगदी कमीत कमी फीसमध्ये, म्हणजे अगदी 2 लाख पर इयर फीसप्रमाणे 4 वर्षाचे 8 लाख, या 8 लाख रुपयात आणि ॲडिशनली आमची फीस साधारण 9 लाख रुपयामध्ये जे येतं तुम्हाला आम्ही BDSला त्या ठिकाणी प्रवेश करून देऊ शकतो. फीस ही सगळी टप्प्याटप्प्याने भरायची आहे. इयरली फीस आपल्याला भरता येईल, एकदाच पैसे द्यायचे नाही आहेत.
आणि जर हेही बजेट जर आपल्या आवाक्याच्या बाहेर असेल तर तिथं अजून एक दुसरं कॉलेज आपल्या संपर्कात आहे, ज्यांच्याशी आपण भेटलेलो आहे, तिथं आपलं ऑलरेडी कॉन्टॅक्ट आहे. त्या ठिकाणी जे तर 1.5 लाख पर इयर प्रमाणे सुद्धा आपण तुम्हाला BDSला प्रवेश देऊ शकतो. सो अगदी 1.5 लाख म्हटलं तर इंटू 4 इयर्स म्हणजे 6च लाख होतात. सो BDS करायचं आहे, महाराष्ट्रामध्ये BMSला आपल्याला ॲडमिशन मिळत नाही आहे किंवा महाराष्ट्रात BDSला सुद्धा मिळत नाही आहे, अशी जेव्हा परिस्थिती आहे तर त्या केसमध्ये रिपीट पण करायचं नाही आहे. अशा सगळ्या एकूण केसमध्ये जे तर BDS हे उत्तम पर्याय आहे, विशेषतः मुलींसाठी. आपण आत्तापर्यंत जे 4 ॲडमिशन केले, चारही मुली आहेत, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या आहेत. एक बुलढाण्याची आहे किंवा एक दोन मुली संभाजीनगरच्या आहेत, अशा वेगवेगळ्या लोकेशनच्या आहेत. त्यामुळं BDSला सुद्धा एक उत्तम पर्याय म्हणून आपण बघू शकता. आपलं बजेट फार नाही आहे, परंतु या 8-9 लाखाचं बजेट आहे, तर निश्चितपणे आपल्याला हा निर्णय करता येईल. BDSला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही निश्चितपणे मला आज किंवा उद्यापर्यंत कॉन्टॅक्ट करा. उद्या रात्री म्हणजे 6 ऑगस्टला उद्या रात्री मी भोपाळला जाणार आहे. तुमच्यापैकी जर कोणी इच्छुक असेल तर तुम्हाला माझ्यासोबतही येता येईल, तुम्हाला प्रत्यक्ष कॉलेज दाखवता येईल आणि मग तुम्हाला त्यानंतरसुद्धा ॲडमिशनचा निर्णय घेता येईल. जे पण इच्छुक असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डायरेक्टली माझ्या नंबरवर फोन करा, 9481121212. आणि जर तुम्ही प्रत्यक्ष उद्या भेटायला आले तर तुम्हाला इथं सगळी प्रोसेस समजून सांगता येईल आणि तयारीनिशी तुम्हाला उद्या संध्याकाळी माझ्यापर्यंत माझ्यासोबत जे येता येईल. सो एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी BDS ॲडमिशनच्या संदर्भानं कमी बजेटमध्ये कमी स्कोर असतानासुद्धा ॲडमिशन होतं आहे, संधी चुकवू नका, कारण महाराष्ट्रामध्ये प्रचंड मार्क्स मुलांना आहेत. आपण बघितलं आहे जवळजवळ 30,000 विद्यार्थी 411 प्लस त्यांना गुण आहेत, 7,300 विद्यार्थी 600 प्लस आहेत आणि 550 प्लस म्हणलं तर काहीतरी 14,000 विद्यार्थी आहेत. तर प्रचंड मोठी कॉम्पिटिशन आहे. महाराष्ट्रातल्या एकूण जागा आणि 411च्या पुढं असणारे विद्यार्थी हेच जर बघितलं तर हे डबलचं गणित आहे, कारण MBBSच्या साधारण 7,000 सीट्स पकडा, BMSच्या 7,000, BDSच्या साधारण 2,800, साधारण मोटामोटी 17,000 सीट्स आहे आणि 30,000 प्लस मुलं हे 411च्या पुढे आहेत. त्यामुळं बऱ्याचदा BDSला सुद्धा प्रचंड मेरिट जे आहे ते यावर्षी महाराष्ट्रामध्ये राहू शकतं. ज्यांचे 200 मार्क्स आहेत किंवा 180, 190 मार्क्स आहेत, BDSला सुद्धा प्रवेश चालतो. रिपीट पण करायचं नाही, कमी बजेटमध्ये पाहिजे. तर अतिशय उत्कृष्ट असा हा पर्याय आहे जो मी आपल्याला तुम्हाला या ठिकाणी सांगितला. मी स्वतःसोबत असेल, स्वतः कॉलेज दाखवलं जाईल, पसंत पडला तर मग पुढचा निर्णय आपल्याला करता येईल. बजेटसुद्धा मी तुम्हाला ऑलरेडी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलं आहे. जे पण इच्छुक असतील त्यांनी नक्की संपर्क करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.